मंडळी, छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील एक निर्णायक मतदारसंघ म्हणजे वैजापुर विधानसभा मतदारसंघ. सर्वाधिक चार वेळा या मतदारसंघावर धनुष्यबाणाचा वेध घेऊन शिवसेनेनं आपला भगवा कायम ठेवला, परंतु हाच मतदारसंघ शिवसेना फुटीनंतर विभागला गेला. त्यानंतरची ही पहिलीच निवडणूक असणार आहे. विशेष म्हणजे फुटीनंतर या मतदारसंघात बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन दोन शिवसेना आमनेसामने आल्या आहेत. त्यामुळं दोन्ही शिवसेना या मतदारसंघात आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी कामालाच लागल्या आहेत. याच वैजापुर विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून रमेश बोरणारे धनुष्यबाण घेऊन तर महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी हे मशाल घेऊन विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत आणि या दोघांमध्ये थेट लढत होणार आहे. दिनेश परदेशी यांनी भाजपची साथ सोडून उमेदवारीसाठी ठाकरे गटात प्रवेश केला. तेव्हापासून ही निवडणूक कुणाला जड जाणार आणि कुणाला इथून सहज विजय मिळणार यावर सर्वांचं लक्ष होतं, कारण दिनेश परदेशी हे भाजपचं विश्वासू नाव होतं. यांचा पक्षप्रवेश थांबवण्यासाठी भाजपनं शेवटपर्यंत प्रयत्न केले, पण ते काही शक्य झालंच नाही. यानंतर मात्र महायुती ॲक्शन मोडवर आल्याची बघायला मिळाली. महायुतीने सगळे सूत्र हलवले, बोरणाऱ्यांनी काम दाखवलं आणि वैजापूरचं राजकीय समीकरण त्यांच्यासाठी सोपं झाल्याची चर्चा आता या मतदारसंघात रंगली आहे. काय आहे ही चर्चा, शेवटच्या क्षणी काय सांगतात वैजापूरची राजकीय गणितं, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, वैजापुर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र उबाठानं ऐनवेळी भाजपमधून डॉक्टर दिनेश परदेशी यांना आयात केलं आणि वैजापुर मतदारसंघात ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर परदेशी यांनी दोन हजार अठराला भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता, त्यामुळं वैजापुरात भाजपला नवसंजीवनी मिळाली होती. तसंच विद्यमान आमदार रमेश बोरणारे यांना देखील भाजप महायुतीचा मोठा फायदा मतदारसंघात झाला होता. याही वेळी सोबत लढण्याचं वचन देऊन दिनेश परदेशी यांनी महायुतीला वाऱ्यावर सोडत उमेदवारीसाठी ठाकरे गटाची कास धरली होती. उबाठा गटाला मोठी ताकद मिळाली असं चित्र इथं सुरुवातीला होतं. मात्र आता शेवटच्या क्षणी जर का बघितलं तर ठाकरे गटाला याचा जास्त फायदा झालेला दिसत नसून उलट फटकाच बसला आहे. कारण भाजपमधील अनेक पदाधिकारी डॉक्टर परदेशी यांच्यासोबत येतील असं वाटलं होतं, मात्र तसं काही झालंच नाही. खरं तर याच आशेवर परदेशी यांनी ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यांचा भाजपमधील दबदबा बघून भाजपची मोठी फौज त्यांच्यासोबत येईल. पर्यायानं महाविकास आघाडीची ताकद आणि भाजपची ताकद हे दोन्ही मिळून आपण निवडून येऊ असं दिनेश परदेशी यांचं विजयाचं समीकरण असल्याचं मानलं जात होतं. मात्र भाजपचे कट्टर कार्यकर्ते हे भाजपसोबतच राहिले, त्यामुळं दिनेश परदेशी हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असून महाविकास आघाडीत येऊन एकटे पडल्यासारखे झाले. तसंच ठाकरेंचे शिवसैनिक देखील परदेशी भाजपमधून आल्यानं त्यांची साथ देत नसल्याचं चित्र आहे. नक्कीच याचं मोठं कारण म्हणजे भाऊसाहेब चिकटगावकर. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा लढवून पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय होण्याची तयारी सुरू केली होती. यासाठी शिवसेनेत त्यांनी दीड वर्षापूर्वीच प्रवेश केला होता. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी चिकटगावकर यांना पक्षात आणलं होतं. मात्र परदेशी यांच्या अचानक झालेल्या पक्षप्रवेशानं दीड वर्षापासून मतदारसंघात काम करणाऱ्या भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचा पत्ता कट झाला. परदेशी यांनाच उमेदवारी दिली जाणार याचा अंदाज आल्यामुळं परदेशी पक्षात येण्याआधी चिकटगावकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र केला. त्यामुळं चिकटगावकर यांची मोठी भीती दिनेश परदेशी यांना आहेच. तसंच ज्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी ठाकरेंना पडत्या काळात साथ दिली त्यांना सोडून ठाकरेंनी दिनेश परदेशी यांना उमेदवारी दिली, त्यामुळं नक्कीच स्थानिक नेत्यांमध्ये नाराजीची लाट पसरल्याची स्थिती आहे. त्यामुळं ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी रमेश बोरणारे यांना पाठिंबा दिला आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांना संधी दिल्यामुळं माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी रमेश बोरणारे यांना मिळत असलेली पसंती बघून थेट पाठिंबा दिला आहे. त्यांच्यासोबतच त्यांचे पुतणे आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवलेले अभय चिकटगावकर यांनी देखील आता बोरणारे यांना पाठिंबा दिला आहे. यासोबतच ठाकरे गटातील संजय निकम यांनी देखील दोन दिवसापूर्वी रमेश बोरणारे यांना पाठिंबा दिला. त्यामुळं ठाकरे गटातील मोठे पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांची बरीच फौज बोरणारे यांच्याकडे आली आहे. याचा थेट फायदा बोरणारेंना होणार आहे. रमेश बोरणारे यांच्या कारकिर्दीचा विचार केल्यास मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी तीन हजार कोटींची विकास कामं केली आहेत. मतदारसंघात रमेश बोरणारे यांचं नाव निघालं की चर्चा होते ती तीन हजार कोटींच्या कामांची, कारण ती कामं दिसतात असं जनता म्हणते. या उलट महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आतापर्यंत अनेक पक्ष बदलले आहेत. त्यामुळं वैजापूरच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास राहिला नसल्याचं चित्र सध्या या मतदारसंघात दिसून येत आहे. तर दुसरीकडं रमेश बोरणारे यांना सर्व समाजातील जनतेचा त्यांना पाठिंबा आहे. मागच्या पन्नास वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास या पाच वर्षात बोरणारे यांनी केला असल्याचं ते आपल्या प्रचार कार्यातून दाखवत आहेत. यामध्ये त्यांनी प्रत्येक गावात निर्माण केलेले रस्ते चर्चेचं कारण ठरत आहेत. कुठल्याही नेत्याची चर्चा ही फक्त त्याने केलेल्या कार्यातून होत असते. आमदार रमेश बोरणारे यांनी मतदारसंघातील जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी मोठ्या ताकदीनं काम केलं, हे सध्या त्यांच्यासोबत असलेले विरोधकही मान्य करतात. या मतदारसंघात विविध कारणामुळे होणारं मतविभाजन हे निर्णायक ठरणार असून निवडणुकीत भविष्यातील विकासाच्या दृष्टिकोनातील कामांऐवजी एकमेकांवर आगापकड होत असताना दिसत आहे. प्रचार थंडावण्याच्या मार्गावर असल्यामुळं आता चांगलाच शिगेला पोहोचलेला आहे. त्यामुळं बोरणारे आणि परदेशी या दोघांमध्ये चांगली चुरस निर्माण झाली आहे. येत्या वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी काय गणितं बदलतात, काय निकाल लागतो हे सगळं आता उत्सुकतेचं झालं आहे. ही उत्सुकता कायम ठेवा. आम्ही पुन्हा तुम्हाला भेटणारच आहोत. तत्पूर्वी वैजापुर विधानसभा मतदारसंघात आमदार कोण होणार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय.